मराठी चित्रपटसृष्टी गाजवणारे प्रसिद्ध अभिनेते रवींद्र महाजनी वयवर्ष सत्याहत्तर यांचे आकस्मिक निधन झाले. ते मावळ तालुक्यातील आंबे येथे वास्तव्यास होते. एका बंद खोलीत शुक्रवारी सायंकाळी चारच्या सुमारास त्यांचा मृतदेह आढळला. अभिनेते महाजनी हे गेल्या काही दिवसांपासून आंबे येथे एका फ्लॅटमध्ये राहण्यासाठी आले होते. दरम्यान शुक्रवारी त्यांच्या फ्लॅटमधून दुर्गंधी आल्याने नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानुसार पोलीस घटनास्थळी दाखल झाले. फ्लॅटचा दरवाजा तोडून पोलिसांनी घरात प्रवेश केला. त्यावेळी महाजनी यांचा मृतदेह आढळून आला. दोन ते तीन दिवसापूर्वी मृत्यू झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. महाजनी यांच्या कुटुंबियांना याबाबत माहिती देण्यात आली आहे. ऐंशीच्या दशकात मराठी चित्रपटसृष्टीतील हँडसम हंक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाजनी यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केले. मुंबईचा फौजदार, झुंज, कळत नकळत, आराम हराम आदी चित्रपटांतील त्यांची भूमिका तर सुपरहिट ठरली. मात्र या एव्हरग्रीन अभिनेत्याच्या करिअरची सुरुवात तीन वर्षे मुंबईत टॅक्सी चालवून झाली होती. अभिनेता रवींद्र महाजनी हे एका मध्यमवर्गीय कुटुंबातील होते. अभिनय क्षेत्रात पाय ठेवण्यापूर्वी ते टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करत. त्यांनी साधारणपणे तीन वर्षे मुंबईत टॅक्सी चालवली. मात्र त्यांच्यातील एक कलाकार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. ते दिवसा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन निर्मात्यांच्या भेटी घेत आणि रात्री टॅक्सी चालवत होते.